सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर आणि मराठवाड्यातले जवळपास सर्व जिल्हे इथे पावसाने हाहाकार माजवल्याचं आपण पाहिलंच. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath शिंदे आणि Ajit Pawar यांच्यासह खूप मंत्री हे नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतायत, त्या दौऱ्यावरती आहेत. तिकडे नक्की काय घडतंय, काय काय घोषणा होत आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. यासोबतच केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक झाली, त्यात नक्की काय घडलं. आंतरराष्ट्रीय पातळीचा विचार करायचा तर भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानला जागतिक मंचावरती खडे बोल सुनावलेले आहेत. ग्लोबल साऊथ देशांची एकजूट होण्याची गरज परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. आपले केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे अमेरिकेच्या दौऱ्यावरती आहेत. अशाच खूप घडामोडी घडत आहेत. नक्की काय घडतंय तिकडे जाणून घ्या आमच्या सातच्या बातमीपत्रात. सातचं बातमीपत्र झालं की आठवणीनं साडेनऊचंही बातमीपत्र बघा. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर आणि मराठवाड्यातले जवळपास सर्व जिल्हे इथे पावसाने हाहाकार माजवल्याचं आपण पाहिलंच. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath शिंदे आणि Ajit Pawar यांच्या.